मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ब्रह्मांडनायक बाळूमामा मंदिर परंडा या ठिकाणी नुकतेच बाळूमामांची बकरी आली. बग्गा नंबर 10चे इथे आगमन झाले. मिरवणूक काढून या पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी भारूड, भजन, कीर्तन आदी कार्यक्रम झाले. यावेळी भरपूर मोठ्या संख्येने भक्त उपस्थित होते. भजनाबरोबरच या ठिकाणी भारूडही सादर करण्यात आले.
ए आजीबाई, ए आजीबाई, अगं मोहर ये, तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा घे. अडगे माय, म्हातार पण चांगलं सुखामध्ये जाय माय तुझं. अडगे बाय, अडगे. सगळेजण वाडा ग माई, वाढता कोणी राहू नका. 2 वर्ष लॉकडाऊन पडलं बाया, माझी फेरी झाली का माय? हा, कोरोना महामारी आली, कोरोना महामारी, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय बर का बाबा. अ चष्माले बाबा, काळाच्या जबड्यातून आपण राहिलोय. राहिलो का देवानं ठेवलं? देवानं ठेवलंय. आलं का ध्यानात? सगळेजण वाडा, वाढता कुणी राहू नका. जवळ नसलं तर उसनं पासनं घ्या, उद्या सकाळी वापस द्या. अडगे माय, अडगे. ए मामा वाडकी काय बघतो? मका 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 मका. आई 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 आई. अडगे. शाळेमध्ये तुझा पहिला नंबर येईल बर का दीदी. अभ्यास करीत जा बर का माय, अभ्यास करायचा. बया तुला मुरगुंडा होईन ग, बया तुला.
सर्व भक्तांनी मिळून येथे नामस्मरणही केले.
नमः शिवाय माळिंगराया नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय माळिंगराया नमः शिवाय मालिंगराया नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय माया कदेवी नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः.
परिसरातील अनेक भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम इथं पार पडला. यामध्ये महिला भजनही अग्रेसर होते. कीर्तन कार्यक्रमालाही भक्तांचा भरपूर समुदाय उपस्थित होता.
माय ए पिकरवाल्या मामा, ए खसापुरीच्या मामा वाडकी, ए पिकरवाल्या मामा वाडकी, जरा वाडकी घाल बाबा, खिशामध्ये हात घाल बाबा, वाड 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 वाड. ए पिकरवाल्या मामा, सगळ्या दुनियाचं गोळा करतो दोडक्या वाडकी. तोंडचा गोडन हातचा जड दिसतो ना सा दोडका.
म्हण आमच्या गावाला ये. इकडे काय वाढलं नाही बरं का, या कोपऱ्यात काय वाढलं नाही, इकडे इकडे काय वाढलं नाही. हा वाढलं का?
मालकानी मालकानी कारभारी.
वाढलं का? माझ्या भगुन्यातलं घेतलं. ए इकडे काय वाढलं नाही बरं का, इकडे या कोपऱ्यात काय वाढलं नाही. आहे का नाही वाढायला? असून तू बाळा माझ्या जीवाचा बनलास काळ, माझ्या जीवाचा बनलास काळ, तुझे जीवन भर पुरविले लाड, राहोनी अर्ध पोटी सांज सकाळ, राहोनी अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून प्राण. हात असावा संसारासाठी आणि आई बापाचा हात असावा आशीर्वादासाठी. आई बापाची सेवा करा, कुठं जायची गरज नाही. मात्र देवो भव.
सर्व कार्यक्रमानंतर आरती झाली व त्यानंतर महाप्रसाद झाला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.